नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग तेवीस. आरव सानवीच्या शेजारी बसून होता. कधी एकदा ती डोळे उघडते असं त्याला झालं होतं. या सगळ्यामुळे ती परत एकदा जुन्या झोनमध्ये गेली नाही म्हणजे मिळवलं. तो तिच्या काळजीने अस्वस्थ झाला होता. तिने हालचाल केली तसं तो तिच्याजवळ सरकला. सानवी, बरं वाटतंय का तुला? तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. आरव, मला मला खूप भीती वाटतेय. तिकडे काळोख. ती घाबरून सांगू लागली. घाबरू नको सानवी, मी तुझ्या सोबत आहे. तो तिला प्रेमाने कुरवाळत म्हणाला. मला माहीत नव्हतं तिथे लाईट नाहीये ते. ती म्हणाली. पण तू त्या रूममध्ये कशाला गेली होतीस? ती आपली स्टोअर रूम आहे. आरवने विचारलं. मला छोट्या वहिनींनी सांगितलं तिकडचे बॉक्स आणायला. मी बॉक्स घेऊन मागे वळणार इतक्यात रूमचा दरवाजा बंद झाला. मी दरवाजा उघडवायला गेले तर उघडेना. किती वेळ झाला मी दरवाजा वाजवत होते. ती म्हणाली. बरं मी वहिनींशी बोलून घेतो. तू आता घाबरू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. तो तिला समजवत म्हणाला. त्याने तिचं डोकं मांडीवर घेतलं आणि तो थोपटू लागला. ती डोळे मिटून जे घडलं ते विसरायचा प्रयत्न करत होती. त्या तेवढ्या वेळेत तिने बरंच काही फील केलं होतं. कुणीतरी तिला खुर्चीला बांधून ठेवलं होतं असं तिला फील होत होतं. अंधाऱ्या रूमची भीती अजूनच वाटत होती. भीतीने ती थरथरू लागली. सानवी, काम डाऊन. मी तुझ्या जवळच आहे. घाबरू नको शोना. तो तिला जवळ घेत म्हणाला तसं ती त्याच्या कुशीत शिरली. आता तिला त्याच्या प्रेमाची ऊब हवी होती. आरवने आईला कॉल करून सानवी शुद्धीवर आल्याचं सांगितलं. आई तिला भेटायला येणार होती पण तोच तिला नाही म्हणाला. तिला आरामाची गरज आहे असं त्याने सांगितलं. ती त्याला गच्च मिठी मारून झोपली होती. छोटी वहिनी असं का वागली असेल? सानवीने तिचं काय बिघडवलं आहे? डायरेक्ट बोलायला जावं तरी प्रॉब्लेम. पण काहीतरी बोललंच पाहिजे हे नक्की. तो स्वतःशी म्हणाला. रात्री आठ साडेआठच्या दरम्यान आरवने सानवीला जेवायला उठवलं. घरात पाहुणेही होते. आरव सानवीला घेऊन खाली आला. सगळे सोबत असल्यामुळे तिला बरं वाटलं. आरवने सांजला सानवीसोबत थांबवलं आणि त्याने आईला इशारा केला. तो आईला घेऊन बाजूला आला. काय झालं आरव, सगळं ठीक आहे ना? आई म्हणाल्या. तसं ठीक आहे. आता ती बरीच नॉर्मल झालीय. आई, तिला काळोखाची भीती वाटते. आज दुपारी ती मला म्हणाली आणि नेमकं संध्याकाळी असं घडलं. पण सानवी त्या रूममध्ये कशासाठी गेली होती? आई म्हणाल्या. छोट्या वहिनीने तिला बॉक्स आणायला पाठवलं होतं. पण आई, मी गेलो तेव्हा दरवाजाला बाहेरून कडी होती. तो म्हणाला. कदाचित तिनेच तर. काही सांगता येत नाही. आपण कुणी पाहिलं नसल्याने असं डायरेक्ट बोलता येत नाही. पण वहिनीने तिला एकटीला पाठवायला नको होतं. आई, मला वाटतं उद्या सकाळी आपण घरी जायला निघावं. पण जाण्याआधी मी त्यांना बोलणार हे नक्की. आरव चिडक्या स्वरात म्हणाला. काय बोलायचं तिला? अंगात इतकी खोड आहे की जाता जात नाही. वहिनींना सांगणार आहे मी. एवढ्या माणसांसमोर तमाशा नको म्हणून गप्प राहायचं. आई म्हणाल्या.
पण मी गप्प राहू शकत नाही. मला पाहायचंय त्या कशा रिॲक्ट होतात. आरव म्हणाला. तो भरभर पायऱ्या चढत वरती गेला. त्याने स्टोअररूममधील बॉक्स खाली आणले. आरव, हे काय आणलंस बाबा? काकीने न समजून विचारलं. अगं साक्षीवहिनींनी सानवीला स्टोअररूममधून हे बॉक्स आणायला सांगितले होते. सानवीला तर कोंडल्यामुळे चक्कर आली म्हणून म्हटलं मी नेऊन देतो. आरव अंदाज घेत म्हणाला. साक्षी, तू हे बॉक्स आणायला का सांगितले होतेस? काकी म्हणाल्या. काकी, मी नव्हते सांगितले. साक्षी म्हणाली. अहो वहिनी, तुम्हीच बोललात ना की पाहुण्यांना द्यायचं सामान आहे त्यात. सानवी म्हणाली. अगं ते दुसरे बॉक्स. साक्षी स्वतःला सावरत म्हणाली. वहिनी, पण तिकडे तर दुसरे कुठलेच बॉक्स नव्हते. आरव म्हणाला. नव्हते का? ओह, मला वाटलं होतं. साक्षी थोडं भीत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं की ती खोटं बोलतेय. तारा, आपण जेवणाची तयारी घेऊया. साक्षीसोबत मी नंतर बोलते. काकी म्हणाल्या. घरात पाहुणे असल्याने जेवणाची तयारी घेण्यात आली. जेवण आवरून पाहुणे निघून गेले तर बाकीचे आपापल्या रूममध्ये जायला निघाले. साक्षी थांब. मोठ्या काकींनी हाक मारली. काय काकी? हे सगळं काय सुरू आहे साक्षी? का वागलीस तू असं? मला माहितीये तू सानवीला मुद्दाम त्या रूममध्ये पाठवलंस. काकी म्हणाल्या. नाही काकी, मी तर. मला खोटं बोललेलं आवडत नाही माहितीये ना तुला? तुझ्या रोजच्या उचापती माहितीये मला. पण सानवी आत्ताच या घरात आलीये. घरातल्या नवीन सुनेसोबत असं वागतात? मला खात्री आहे तूच बाहेरून कडी लावली असणार. किती लज्जास्पद वागणं आहे हे साक्षी. काकी आवाज चढवत म्हणाल्या. काकी अहो. साक्षी म्हणाली. तुझा चेहरा सांगतोय की हे तूच केलंय. मगाशी चारचौघांसमोर जर सानवी आणि आरवने तुझं नाव घेतलं असतं तर कसं वाटलं असतं? स्वतःचं वागणं आवर साक्षी, नाहीतर माझ्याइतकं वाईट कुणी नसेल. मोठ्या काकी तिला बजावत म्हणाल्या. त्या काल आलेल्या मुलीसाठी तुम्ही मला बोलताय? किती कौतुक चाललंय तिचं. काय तीर मारून आलीय ओ ती? चार पुस्तकं शिकली म्हणजे काही मोठा तीर मारला नाहीये. साक्षी उसळून म्हणाली. काय बोलतेस तू साक्षी? अगं नवीन आहे ती. तिचं कौतुक नाही का होणार? मग माझं का नाही झालं? ती म्हणाली. हा प्रश्न तू विचारू कसा शकतेस? एकतर कमी वयात तुम्ही दोघांनी लग्न केलंत. काय कमवत होता गं तुझा नवरा? निदान बायकोला पोसायची ऐपत तरी हवी ना? वर लग्न झाल्यापासून कायम काही ना काही कुरापती काढत बसलीयेस. मान्य की तुम्ही प्रेमात लग्न केलंत. पण नंतर? नंतर तू जे वागत आलीस ते योग्य होतं? सुहासच्या लग्नात पण तू घोळ घातलास. सुनेत्राचे कान भरत राहिलीस हे कितपत योग्य होतं? मी शेवटचं सांगते, तुझ्या वागण्याला लगाम घाल. परत कुणाशी असं वागलीस तर याद राख. काकी तिला बजावत म्हणाल्या नि बाहेर निघून गेल्या. ती मात्र चरफडत तशीच उभी राहिली. उद्या सकाळी लवकर जायचं असल्याने सानवी आणि आरव रूममध्ये निघून आले. सानवीने बॅग भरायला घेतली. तू आराम कर, मी बॅग भरतो. डॉक्टरने तुला रेस्ट सांगितलंय. आरव तिच्या हातून वस्तू घेत म्हणाला. नाही नको, मी भरेन ना. ती म्हणाली. तिने बॅगला हात लावला तसं त्याने तिचा हात धरून तिला जवळ घेतलं.
मी आहे ना तुझ्यासाठी, मग कशाला काळजी करतेयस? मी आवरेन ना सगळं. तुला फक्त आरामाची गरज आहे. तो म्हणाला. मला नाही झोप लागणार. ती बोलली. का नाही लागणार? माझ्या मिठीत तर तुला शांत झोप लागते. मगाशीही शांत झोपलेली तू. तो तिला छेडत म्हणाला. हां पण. म्हणजे मगाशी झालीये ना झोप त्यामुळे. ती नजर झुकवत म्हणाली. मग ठीक आहे ना, मी बॅग पॅक करेपर्यंत तू समोर बस. माझी बॅग पॅक करून झाली की आपण थोडा टाईम स्पेंड करूया. तोपर्यंत तू चेंज करून घे. तो म्हणाला. नाही नको, तुम्ही बाहेर जा, मग करेन मी. ती गडबडून म्हणाली. पण मी बाहेर गेल्यावर तुला भीती वाटली तर? त्यापेक्षा चेंज करून घे ना तू. तो म्हणाला. नाही नको, राहू दे. ती म्हणाली. बरं मग आपण एक काम करू. मी डोळ्यांवर पट्टी बांधतो, तू चेंज करून घे. तो म्हणाला. हा ऑप्शन बेस्ट आहे. ती खुश होत म्हणाली. तिने तिचा स्कार्फ घेतला आणि त्याच्या डोळ्यांवर बांधला. आता ती चेंज करू शकत होती. तिने बेडवरची नाईटी घेतली आणि चेंज करू लागली. साडी नेसून तिला कंटाळा आला होता. ती भरभर साडी उतरवू लागली. इतक्यात त्याचा हातांचा विळखा तिच्या कमरेभोवती पडला. आरव तुम्ही? ती डोळे विस्फारून म्हणाली. तू तर मला फक्त पाहण्याची बंदी केली होतीस. स्पर्श करायला थोडीच अडवलं होतंस. तो तिच्या मानेवरून ओठ फिरवत म्हणाला. तुम्ही फार चॅप्टर झालात हां. ती म्हणाली. तुझ्यामुळेच झालोय. काय करणार? आजकाल तुझ्याशिवाय राहवत नाही. तू जितकं दूर राहायला सांगते तितकं अजून जवळ यावं वाटतं. तुझ्या स्पर्शातील जादू अनुभवावी वाटते. तो तिच्या नाभीवरून बोट फिरवत म्हणाला. आरव प्लीज ना. ती म्हणाली. बरं ठीक आहे. मी तुला काही करत नाही. पण माझी एक छोटीशी अट आहे. कुठली? ती म्हणाली. तू मला स्वतःहून किस करायचं. अ नाही. मी कधीच केला नाहीये. प्लीज तुम्ही ऐका ना प्लीज. ती काकुळतीला येत म्हणाली. कधी नाही केला मग आज कर. प्लीज ना. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. ती एकटक त्याला न्याहाळत होती. असं वाटत होतं त्याला एकटक पाहत राहावं. त्याच्या भरधास्त छातीवरून तिचे हात फिरू लागले. ती नकळत त्याच्या केसांतून हात फिरवू लागली. तिने त्याच्या केसांत हात घालून त्याला खाली झुकवलं. थोडं भीतच तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. ती दूर होणार इतक्यात आरवने तिला अजून जवळ ओढलं आणि तिला पॅशनेटली किस करू लागला. तिच्या कोमल स्पर्शात स्वतःला हरवू पाहत होता. या दोन दिवसात ते दोघे बरंच जवळ आले होते. पण उद्या मुंबईला गेल्यावर त्यांचं नातं असंच राहणार होतं की अजून काही घडणार होतं? फॅमिली सकाळी मुंबईला जायला निघाली. पोहोचेपर्यंत संध्याकाळ होऊन गेली होती. उद्या आरव सानवीला तिच्या माहेरी सोडणार होता. घरी आल्यावर सगळे फ्रेश झाले. गेले दोन दिवस सगळ्यांची खूप धावपळ सुरू होती. सगळे थकले असल्याने आरवने बाहेरून जेवण मागवलं होतं. सानवी फ्रेश होऊन बाहेर आली तेव्हा आरव रूममध्ये नव्हता.
फ्रेश झाल्यामुळे तिला खूप बरं वाटत होतं. मन अगदी प्रफुल्लित झालं होतं. गेले दोन दिवस खूप धावपळीचे गेले होते. ती रिलॅक्स होत डोळे मिटून बेडवर पडून राहिली. मोकळे मोकळे कपडे घातल्यामुळे तिला खूप रिलॅक्स फील होत होतं. नकळत तिच्या डोळ्यासमोर आरव आणि तिचे खास क्षण तरळले. आरवच्या आठवणीने तिचे गाल ब्लश करू लागले. त्यांचा पहिला वहिला किस, त्यांचे गोड क्षण, पहिला लव्ह बाईट. नकळत तिचा हात तिच्या मानेवरून फिरला. आरव रूममध्ये आल्यापासून तिचं निरीक्षण करत होता. तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्याला खूप बरं वाटत होतं. तो तिच्या जवळ येऊन बसला तरी ती तिच्याच तंद्रीत होती. माझी आठवण येतेय? त्याने अलगद तिच्यावर झुकत विचारलं. हम्म. ती डोळे मिटून म्हणाली. क्षणात तिला त्याची जाणीव झाली तसं तिने खाडकन डोळे उघडले. तुम्ही? हम्म, मीच. तो तिच्या गालावर नाक घासत म्हणाला. त्याच्या अशा वागण्याने तिच्या अंगावर रोमांच फुलू लागले. तो थोडा खाली सरकून मानेकडे आला. त्याने अलगद मानेच्या दुसऱ्या साईडला दात रुतवले. आरव. ती म्हणाली. हम्म, बोल ना. तो तिच्या मानेवरून ओठ फिरवून म्हणाला. तुम्ही मला ते. अरे लाजते काय, बोल ना. मी थोडीच तुझे ओठ एंगेज करून ठेवलेत. तो तिला मुद्दाम छेडत म्हणाला. तुम्ही ना काहीही बोलता. ती मान वळवत म्हणाली. मला बोलण्यात नाही करण्यात इंटरेस्ट आहे. एवढी सुंदर मुलगी माझ्या जवळ असताना बोलण्यात टाईम कोण वेस्ट करेल ना? मला तर तुझ्या कुशीत रिलॅक्स व्हायचंय. तो तिच्या गालावरून बोट फिरवत म्हणाला. पण मी उद्या घरी जाणार आहे. ती म्हणाली. घरी? कुठल्या घरी? आईबाबांकडे. ती म्हणाली. का? तो ताडकन उठून बसला. अहो असं काय करता? लग्नानंतर मी घरी गेलेच नाहीये. सगळेजण माझी वाट पाहतायत. ती म्हणाली. पण मी नाही पाठवणार. इतके वर्ष होतीस ना त्यांच्याकडे, तेव्हा मी आलो होतो का? तो म्हणाला. असं नसतं आरव. ती बोलली. बरं मग मी सकाळी तुला सोडतो आणि रात्री न्यायला येतो. तो म्हणाला. एक दोन दिवस. ती बोलली. राहायचा विषय नाही काढायचा. मला तू माझ्यासोबत हवीयस. मला कारणं ऐकायची नाहीयेत. तो थोडं चिडून म्हणाला. आरव. ती बोलली. माझं काम आहे, मी बाहेर जाऊन येतो. तो पटकन उठला आणि बाहेर निघून गेला. किती चिडतात हे. एक दिवस तर राहायला जाणार आहे ना? मी माझ्या घरच्यांना किती मिस करतेय. कधी कधी इतके समजूतदारपणे वागतात तर कधी लगेच चिडतात. ती पिलोला कवटाळत म्हणाली. थोड्या वेळात एक आलिशान गाडी एका उंच इमारतीच्या प्रायव्हेट पार्किंग एरियात उभी राहिली. तो येणार असल्याचं आधीच कळवलं असल्याने सगळेजण अलर्ट होते. गाडीतून उतरून तो त्याच्या प्रायव्हेट लिफ्टने सतराव्या मजल्यावर निघून आला. हॅलो बॉस. त्याचा पीए त्याच्यासमोर मान झुकवून उभा राहिला. काम कसं चालू आहे सेन? तो म्हणाला. सगळं ठीक आहे बॉस. पण मला असं वाटतं की तुम्ही लवकरच सगळ्यांसमोर यावं. आजपर्यंत तुमची सगळी कामं मीच करत आलो. पण मलाही मर्यादा आहेत. सेन म्हणाला.
हम्म. लवकरच तिचा बर्थडे येतोय. तेव्हाच प्लॅनिंग करू. बरं मला सांग, मी सांगितलेला नंबर ट्रेस केलास? सर, तो नंबर चोरीचा होता. लोकेशन? लोकेशन वरळी होतं. मी सांगितलेली माहिती काढलीस? तो म्हणाला. सर, आपली माणसं पणजीला गेलेत. काही ना काही इन्फॉर्मेशन लवकरच समजेल. किती दिवस झाले या सगळ्याला सेन? आत्तापर्यंत माहिती आपल्या हातात हवी होती. मी तिला त्रासात पाहू शकत नाही, समजत नाहीये का तुला? तो भडकून म्हणाला. या आरव आहुजाला त्याच्या बायकोच्या चेहऱ्यावर जराही त्रास दिसलेला आवडत नाही. जीव आहे ती माझा, कळतंय तुला? तो भडकून म्हणाला. बॉस, मला कळतंय. पियाचं काय? कुणीकडे गायब होती काही समजलं? तो एकावर एक प्रश्न विचारत होता. बॉस, तुमच्या लग्नाआधी काही दिवस तिला एका पबमधून काही गुंडांनी उचलून नेलं होतं. कुठे नेलं ते मात्र समजलं नाही. तुमच्या ऑफिसमध्ये ती सगळ्यांकडे चौकशी करतेय की तुम्ही कधी येणार. बॉस, तिचा बंदोबस्त करू का? सेन म्हणाला. एवढ्यात नको. ज्या अर्थी तिला माझ्या लग्नाआधी काही दिवस उचललं त्या अर्थी त्या व्यक्तीला हेच हवंय की माझं आणि सानवीचं लग्न व्हावं. तू पियाचे कॉल रेकॉर्ड चेक केलेस? तो म्हणाला. हो बॉस, केले. पण त्यात काहीच आढळलं नाही. मे बी त्यांच्याकडे दुसरा मोबाईल असेल. तो म्हणाला. शोधून काढ. तिच्या मागे आपला माणूस लाव. तसंही ती आता काही ना काही कांड करणारच. सानवीला त्रास द्यायचा ती एकही चान्स सोडणार नाही. सर, लाराला सांगून तिला दम देऊ का मग? सेन म्हणाला. नाह, तिच्याशी डील कसं करायचं हे सानवीला ठरवू दे. आफ्टरऑल ती माझी वाईफ आहे. तिला हे सगळं जमलंच पाहिजे. गेले आठ वर्षं मी सगळ्यांच्यात राहून माझं काम करत आलो. एवढी जोखीम उचलली. मग तिच्यात एका साध्या मुलीसोबत डील करायचं करेज नको? आरव म्हणाला. You are right boss. मला लेट होतोय. बाकी गोष्टी कॉलवर बोलू. आरव उठत म्हणाला. बॉस, नेक्स्ट मंथ चेन्नईला जायचंय. डेट्स फायनल झाल्या की तुम्हाला मेल करतो. सेन म्हणाला. ओके. काही इमर्जन्सी आली तर मला कॉल कर. आरव म्हणाला. त्याने सेनचा निरोप घेतला आणि तो त्याच्या प्रायव्हेट लिफ्टने खाली निघून आला. त्याने त्याची कार काढली आणि तो घरी जायला निघाला. गेले सात ते आठ वर्षं तो स्वतःची ओळख लपवून बिझनेस जगात राज्य करत होता. एक साधा एम्प्लॉयी म्हणून वावरत होता. आता तो ज्या कंपनीत कामाला होता तिथे काम करण्यामागे वेगळंच रिझन होतं. आरवजवळ एवढी माया येण्यामागे एक वेगळीच स्टोरी होती. एक साधा मुलगा ते करोडोंचा मालक हा रस्ता साधा नव्हता ना कुणाला फसवून त्याने ही मालमत्ता जमा केली होती. त्याचे कष्ट आणि मेन म्हणजे त्याचा चांगुलपणा या दोन गोष्टीने तो इथवर पोहोचला होता. पण तेव्हाचा आरव आणि आत्ताचा आरव यात जमीन आसमानचा फरक होता. तेव्हाचा साधाभोळा आरव आणि आत्ताचा हुशार, कारभार, वेळ आली तर कायदा हातात घेणारा, समोरच्याला आपल्या ताकदीवर नाचवणारा आरव फार कमी लोकांना माहीत होता. अगदी त्याच्या घरच्यांना देखील माहीत नव्हतं.
विचारांच्या ओघात तो घरी कधी आला हे त्याचं त्याला समजलं नाही. त्याने गाडी पार्क केली आणि तो आत निघून आला. त्याने ऑर्डर केलेलं जेवण आलं होतं. आई आणि सानवी जेवणाची तयारी घेत होत्या. आरव, जा फ्रेश होऊन ये, जेवून घेऊ. दिवसभर इतकं थकायला झालंय की कधी एकदा पाठ टेकते असं झालंय. आई म्हणाल्या. हो आई, आलोच. तो त्याच्या रूममध्ये जायला वळला. लता, तू एडी फाउंडेशनबद्दल ऐकलंस का? बाबा मोबाईल चाळत म्हणाले. एडी फाउंडेशन नाव ऐकताच त्याची पावलं जागीच थांबली. एडी फाउंडेशन म्हणजे ती कॅन्सर पेशंटना फंड पुरवते ती ना? हो तीच. तिचं काय? मी असं ऐकलंय की त्याच्या मालकाला अजूनपर्यंत कुणीच पाहिलं नाही. म्हणजे आधी मिस्टर अजित दानवे त्याचे ओनर होते. पण आता कुणीतरी यंग मुलगा आहे, ज्याला फार कमी लोकं ओळखतात. मिस्टर दानवेनंतर त्याने कंपनीचा कारभार हातात घेऊन आज ती कंपनी टॉपला आणली आहे. आपला आरव आधी त्यांच्याच कंपनीत पार्ट टाईम जॉब करायचा ना? बाबा म्हणाले. होय, तिथेच होता. मला वाटतं त्यांनी त्यांच्या मुलाला बिझनेस सांभाळायला दिला असेल. आई म्हणाल्या. नाही, त्यांचं लग्नच झालं नव्हतं. बाकी नातेवाईकांसोबत त्यांचे काही संबंध नव्हते. बाबा माहिती पुरवत म्हणाले. ओह, मग दिलं असेल कुणाला तरी. अरे आरव, तू जातोयस ना, पटकन फ्रेश होऊन ये. आई म्हणाली. हो जातो. तो लगबगीने निघून गेला. बाबा, तुम्हाला त्यांच्याबद्दल बरीच माहिती आहे. सानवी म्हणाली. अजित दानवे जितके चांगले तितकेच क्रूर होते सानवी. बिझनेससाठी जितके प्रामाणिक तितकेच दगा देणाऱ्यांसोबत अमानुष होते असं मी ऐकून होतो. खरं सांगू, मला असं वाटतं आपण खूप सुखी आहोत जे एका मिडल क्लास फॅमिलीत राहतो. अति पैसा नको वाटतो बघ. मी हे सगळं खूप जवळून पाहिलंय. माझं असं मत नाही की आपण पुढे जाऊ नये. पण पैसा हातात आला की माणूस माणसाला विसरतो. बाबा म्हणाले. त्यांनी पैशावर दिलेलं एक्सप्लेनेशन किती योग्य किती अयोग्य माहीत नाही. पण जेव्हा त्यांना आरवचं सत्य समजेल तेव्हा ते कसे रिॲक्ट होतील? तो यंग मुलगा म्हणजे आरव आहे हे त्यांना पचनी पडेल का? तर आजचा भाग थोडा वेगळा होता. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.